परमेश्वर पवित्र आत्म्याच्या द्वारे तुमच्याशी एक गोष्ट बोलू इच्छित आहे. जो निरोप तुमच्यासाठी प्रॉफिटिक आहे. पवित्र आत्म्याला तुमच्याशी बोलायचं आहे. अनेकांची जीवन वादळामध्ये अडकलेली आहेत. जर तुम्ही वादळात असाल तर आपला हात स्वर्गीय पित्याला दाखवा. त्या हातांना प्रभू स्पर्श करणार आहे. स्पर्श करतो. प्रत्येक वादळाच्या परिस्थितीतून तो तुम्हाला बाहेर काढायला तयार आहे. आज तुम्ही वादळात आहात, वेगवेगळ्या गोष्टीच्या वादळात आहात. मला सांगू द्या, जसं ते पाणी ओसरलं तसं त्या वादळाची तीव्रता ओसरत आहे, ओसरत चाललेली आहे. फक्त वाट बघा. स्तोत्र चाळीस एक अभिवचन मी तुम्हाला देत आहे. धीर धरून परमेश्वराची वाट पहा, धीर धरून परमेश्वराची वाट पहा. तो तुम्हाला त्यातून काढत आहे. येशूच्या नावात आमेन.